नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रातल्या नांदेड जिल्ह्यातल्या मुखेड तालुक्याची. मुखेड तालुक्यामध्ये केरूर म्हणून एक ग्रामपंचायत आहे. या केरूर ग्रामपंचायतीमध्ये म्हणजे बघा, महाराष्ट्रातल्या ज्या ग्रामपंचायती आहेत या ग्रामपंचायतींना महाराष्ट्र तसंच देशातल्या त्यातले त्यात महाराष्ट्रातल्या ज्या ग्रामपंचायती आहेत यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार बोकळलेला आहे. बघा, चौदावा वित्त आयोग, पंधरावा वित्त आयोग या आयोगाच्या निधीतून जो ग्रामपंचायतीला अधिकार आहे खर्च करण्याचा, यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार वाढल्याचं दिसून येतंय. तसंच शासनाच्या ज्या विविध योजना आहेत या योजनांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार सुरू असल्याचं आपल्याला दिसून येतंय. बघा, अनेक वर्षापासून अनेक लोकांनी मागणी केली होती ग्रामपंचायतीच्या जी सरपंच आणि ग्रामसेवकांना जे अधिकार आहेत जे ते अधिकार कमी करण्यात यावं. शासनानं अधिकार ग्रामसेवकाला आणि ग्रामपंचायतीला चांगल्या कामासाठी दिले होतं, परंतु त्याचा गैरवापर होतोय. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रात जिल्ह्याचे जवळपास दोन वेळा मुख्यमंत्रीपद या जिल्ह्याने भूषवलेलं आहे. नांदेड जिल्हा, मुखेड तालुका, मुखेड तालुक्याचे आमदार, तसंच या तालुक्यातलं केरूर म्हणून एक ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतीमधल्या भ्रष्टाचाराचं पेव हे महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेलं आहे. याच ठिकाणचा एक सामाजिक कार्यकर्ता महेश शिरोळे यांनी या ग्रामपंचायतीमध्ये सुरू असलेल्या भ्रष्टाचाराची पोलखोल केली. ग्रामपंचायतीला माहिती अधिकारामध्ये दोन हजार वीस ते पंचवीस या कार्यकाळामध्ये चौदावा वित्त आयोग आणि पंधरावा वित्त आयोग किती आला, तसंच या ग्रामपंचायतीने जी केलेली कामं आहेत त्या कामाबद्दल माहिती मागितली, परंतु सदर ग्रामपंचायतीने माहिती देण्यास टाळाटाळ केली. या ग्रामपंचायतीचे बघा सरपंच म्हणून शिवकांता गणेश शिंदे या आहेत. तर सरपंच आणि ग्रामसेवक, ग्रामसेवक नीलकंठ गीते, सरपंच आणि ग्रामसेवक दोघं एकत्र झाले की ग्रामपंचायत एकत्र आली म्हणायला हरकत नाही. एका पिशवीमध्ये अख्खी ग्रामपंचायत टाकून ग्रामसेवक अख्खा तालुकाभर फिरत असतो. तर याच ग्रामसेवकांनी आणि सरपंचांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली. म्हणजे माहिती अधिकारी ग्रामपंचायत कार्यालय आहे, परंतु माहिती देणं हे सरपंच आणि ग्रामसेवकाला उचित वाटत नाही. म्हणजे बघा, याच्यामध्ये दलित वस्तीचा निधी असेल, मागासवर्गीयांसाठी किती वापरला, म्हणजे दलित वस्तीचा जो पंधरा टक्के निधी दलित वस्तीसाठी जो पंधरा टक्के निधी वापरला पाहिजे तर तो ग्रामपंचायतीच्या माध्यमातून वापरला जात नाही. तसंच इतर कारणांसाठी जो निधी वापरला जातो, अगदी ही जी ग्रामपंचायत आहे केरूर, या ग्रामपंचायतीला ग्रामपंचायतीनं विविध चौदा वित्त आयोग, पंधरा वित्त आयोग विविध विकासांसाठी निधी खर्च केल्याचं दाखवलं, परंतु अगदी ग्रामपंचायतीच्या कार्यालयावरती ग्रामपंचायतीचं नाव देखील टाकण्यात आलेलं नाही. आणि याच विषयाची माहिती सामाजिक कार्यकर्ते महेश शिरोळे यांनी मागितल्यानंतर मात्र त्याला दमदाटी दिली जाते, जीवे मारण्याची धमकी दिली जाते, तसंच त्याच्या गाडीला धडक मारण्यात देखील आली आणि त्यानं ग्रामपंचायतीने जी कामं केली त्या कॉन्ट्रॅक्टरच्या नावाची देखील यादी मागितली. त्यामुळं कॉन्ट्रॅक्टर, सरपंच आणि ग्रामसेवक तिघांनी मिळून या कार्यकर्त्यांची कार्यकर्त्याच्या सामाजिक कार्यकर्त्याच्या जीवितास धोका पोचेल, जीवितास इजा पोचेल अशा स्वरूपाचं वर्तन केलं. त्याची तक्रार देखील पोलीस स्टेशनला, संबंधित पोलीस स्टेशनला या कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. त्याची एनसी देखील नोंदवलेली आहे, परंतु त्यावरती अद्याप काहीही कारवाई झालेली नाही. परंतु सामाजिक कार्यकर्त्यांनी हा विषय सोडून न देता ग्रामपंचायतीने बघा, ग्रामसभा सुद्धा गेल्या काही वर्षामध्ये घेतलेली नाही. ग्रामसभेत लोकांना उत्तर देणं अपेक्षित असतं, लोकांची कामं करणं अपेक्षित असतं, परंतु हे देखील या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून झालं नाही. म्हणून या सामाजिक कार्यकर्त्यानं
असं नाही, कुठला अधिकारी घेतल्याशिवाय राहत नाही असं नाही. लिमिट ठेवा, गावकऱ्यांचे विचार मान्य करा, गावकऱ्यांना काय लागतंय हे त्यांच्याशी चर्चा करा, ग्रामसभा लावा. अहो आज पाच वर्ष झाले ग्रामसभा नाही. काल मी पंचवीस तारखेला निवेदन दिले, साहेब ग्रामसभा घ्या तुम्ही. आत्ता मगाशी तुम्हाला जे रेकॉर्डिंग ऐकवली ते होती गीते, पहिल्याचा जो ग्रामसेवक. मी काही नागरिकांना विचारलं, बाबा हा ग्रामसेवक गीतेला तुम्ही ओळखता का? अहो गावात दोन वर्ष झाले तोंड नाही दाखवला म्हणले. हा काही जणांचे असे उत्तर आहेत की बाबा गीते जर सही मागायला गेली तर दोन हजार रुपये मागतो. खरं आहे का हे? बरोबर
ठरलेला आहे, ठरलेला. पैसे घे, सही कर.
बरोबर. हा मग आम्ही बोलतो हे आमच्यावर कुठून तरी दबाव टाकायचा प्रयत्न करतात.
कोणी दबाव टाकते?
हा मग गाववाल्यांनी बोललं पाहिजे का नाही?
कशासाठी टाकतात? हक्क आहे की नाही?
आज मी एकटा बोलतोय गावात.
बोलावंच लागते.
हा आज आपल्या गावात कितीतरी तरुण मुलं आहेत. हे तरुण मुलांचं कर्तव्य आहे आत्ताच्या घडीला. आज वीस वर्षापूर्वी जे गावाची अवस्था होती तीच आजची गावाची अवस्था आहे.
अहो एक कोटी रुपये मध्ये गाव तुम्हाला नवीन करून दाखवतो. अख्ख्या गावचा रस्ता नाही केलं तिथून पुढे बोला. एकाही एवढे जेवढे रस्ते झाले फक्त एका रस्त्याच्या खाली मला स्टील दाखवून द्यावं.
काही नाही.
स्टील तर कुठेही नाही, स्टील कुठेही नाही.
ते कशाला वापर करतात
सलापाला वापर करतात.
बघा की. अहो वांजरातली नव रेती नव काय नव भरडा आणतात आपल्या होळाचा, त्याचा वापर जास्त आहे गावात.
हा बरोबर आहे.
मग दुसरं काय येते
आज नाली येते इथून तुमच्या तिकडे जाते खाली बोधवाड्यात, तुम्ही तिथं आज दहा वर्षापासून ते नालीतनं पाणी जातं, आज पण तीच परिस्थिती आहे.
आमच्या बोधवाड्याकडे बघा, उद्या तर घाण येते वास.
हा मांगवाड्यात तिथं आता पण चेंबर फुटलेले आहेत, दहा वर्षापासून तीच परिस्थिती आहे. आरो बसवलं सांगते, आरोला लॉक मारलेले, लॉकला गंज खाले. एक लाख चौतीस हजार ग्रामपंचायत तुम्ही खर्च केलाय, ग्रामपंचायतीला नाव नाही. किती? एक लाख चौतीस हजार.
आकडा सांगता येणार नाही आहे, आकडा सांगता येणार कोणाला बी.
हा हा आणि जलजीवन आम्हाला लिखी असं दिले. सरपंच आहे, आज तुम्ही कोणाकडे जाणार?
तुमचा एक लाख सांगता, एक लाख
तुम्ही सरपंचाला निवडून दिले म्हणले बरे सरपंचाकडे जाणार का नाही? हा हा मग सरपंचाचं काय कर्तव्य आहे? जे काही वरिष्ठ अधिकारी असतील जलजीवनचे, तो फॉलोअप घेणं कर्तव्य आहे. ते म्हणतात तुम्ही घेऊ नका, आम्हाला माहित नाही काही. मग कोणाकडे जायचं आपण सांगा? गावाला सरपंच देऊ नका, शासनाच्या हातात ग्रामपंचायत देऊन टाका, विषय संपला. करतील ते करतील, राहतील ते राहील. रेकॉर्डिंग मध्ये तेच ऐकायचं होतं मला तुम्हाला.
ते व्यवस्थित ऐका ऐकायला आलं नाही.
आता फक्त माझे सहा महिने राहिले, याच्या आधी कुठलीही ग्रामसभा घेतल्या नाही, आता कायला ग्रामसभा घेत्या? आमचे काय चुकीचे काम झालेत,
बरोबर आहे. कशाला घेता?
कशाला घेता?
रेती सगळी गावात आली,
ग्रामसेवक म्हणला आम्ही आमचं कर्तव्य करतो, दोन दिवसात नोटीस पाठवतो, काय असेल ते कायदेशीर कारवाई होऊ द्या किंवा ग्रामसभा घ्या. अहो तुम्हाला आम्हाला वेळ देऊन तुम्ही आमचा का टाइम वेस्ट करता?
एक मेची आज ठरली होती, आजची पण लांबवली.
हा तुम्हाला वेळेची किंमत नाही, पण आम्हाला वेळेची किंमत आहे.
देवाच उपोषणा बसलं की जमते निवेदन देऊ, तेव्हा मग बाहेर येणार.
जे चुकीचे काम झाले ते चुकीचं म्हणण्यासाठी गावकऱ्यांना पण मागं हटू नये. काय सरपंच असेल तर सरपंचाने बोलावं, मी जे प्रश्न विचारतो ते मला माहिती द्यावं. त्या दिवशी तुम्ही अवलोकनसाठी ग्रामपंचायतला होत्या, दोन दिवसात माहिती देतो म्हणले, बरोबर आहे? खरं आहे? बरोबर आहे. चौथ्या दिवशी माहिती मिळाली. मी मागितली होती दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत.
मला त्यांनी दिली दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस पर्यंत एक वर्षाची माहिती, ते पण रद्दी दिली, रद्दी इस्टिमेट. इस्टिमेट मध्ये काय लेखी त्या ग्रामपंचायतनी सरपंचांनी वाचून दाखव मला की बाबा
पाणी पुरवठ्याचा प्रश्न, पाणी पुरवठ्याचा प्रश्न काय झाला?
पाणी पुरवठ्याचा सरपंचाला विचारा, सरपंचांनी लेखी दिलंय, आमचं काही म्हणणं नाही.
सगळं झालं म्हणून
हा झालं नाही, आमच्या अंतर्गत कामच नाही ते, आम्हाला विचारू नका तुम्ही.
हा आले लोकांना पाणी. मग कोणाला विचारा?
आता तुम्ही सांगा नागरिकांनी कोणाला विचारायचं?
हा
तुम्हाला शिव माहिती आहे,
शिवबा आहेत, नवीन आले की रामवाड साहेब आहेत, जाऊ शकणार की?
बीडीओ माहिती आहे, आपण दहा जण जाऊ शकतो पण अख्खं गाव येऊ शकतं का?
जाऊ शकणार ना.
हा
मग रामवाड साहेब येऊ शकतात की?
मग लावा, बोलवा,
काय येऊ शकणार? शिवसाहेब सुद्धा येऊ शकतील.
करू अर्ज, द्या पन्नास शंभर लोकांच्या सह्या, करतो मी अर्ज.
घ्या,
हा
शंभर टक्के सह्या देऊ.
अहो जर तुम्ही चोरी केलेली नाही, चोर कस काय लपतो?
सह्या का देणार? त्यानं
जे माहिती मागितली ते तुमच्याकडनं का मिळत नाही?
काय दप्तर
हा खोटे आश्वासन का देता तुम्ही? सरपंच होते वेळेस त्यांनी काय सांगितलं होतं ते सांगतो तुम्हाला,
सगळ्याला गॅस फ्री.
सांगतो की परत वाचून. हम्म
नाही खरं आहे.
पुढे खातो.
गावातील मुख्य रस्ता करणार झाला का?
अरे धर की, धरायला काय आहे?
हा डांबरी झाला का कच्चा झाला?
अरे पुढे खातो रे.
चोरीला गेला.
चोरीला गेला. गावातील गल्ली बोळातील रस्ते करणार
घरानं पाणी चले नाल्याचं.
झाले का? हागणदारी मुक्त गाव करणार
झाली
झाले का?
खडकावर आहे.
खडकवर. बर. गावात प्राथमिक आरोग्य केंद्राची सोय करणार, दवाखाना आहे का डॉक्टर?
मुखेड मुखेड
उपजिल्हा तालुक्याच्या ठिकाणी आहे.
आपल्या इथं डॉक्टरसाठी पहिल्याच्या काळात रूम होती ग्रामपंचायतच्या शेजारी, आठवतं? आज जर तुम्ही सांगा माझ्यासारखे तुमच्यासारख्या गोरगरीब आपली इथं मोठ मोठी जनता आहे, गावकरी जेवढी गरीब गरीब घराण्यातली, प्रत्येक गोष्टीसाठी जर मुख्यतः जायचं म्हणलं तर आज दोनशे रुपये खिशातनं घालायला लागतात. तेच जर डॉक्टर आपल्या इथं घरापाशी असेल, फ्री मध्ये डॉक्टर सुविधा होत असेल तर तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही तुमच्या खिशातनं पैसे देताय का?
नाही, बरोबर आहे.
शासनाचा पैसे
सह्या का देणार? त्यानं
जे माहिती मागितली ते तुमच्याकडनं का मिळत नाही?
काय दप्तर
हा खोटे आश्वासन का देता तुम्ही? सरपंच होते वेळेस त्यांनी काय सांगितलं होतं ते सांगतो तुम्हाला,
सगळ्याला गॅस फ्री.
सांगतो की परत वाचून. हम्म?
नाही खरं आहे.
पुढे खातो.
गावातील मुख्य रस्ता करणार झाला का?
अरे धर की, धरायला काय आहे?
हा?
अरे पुढे खातो रे.
डांबरी झाला का कच्चा झाला?
चोरीला गेला.
चोरीला गेला. गावातील गल्ली बोळातील रस्ते करणार
घरानं पाणी चालेल नाल्याचं.
झाले का? हागणदारी मुक्त गाव करणार
झाली.
झाले का?
खडकावर आहे.
खडकवर. बर. गावात प्राथमिक आरोग्य केंद्राची सोय करणार, दवाखाना आहे का डॉक्टर?
मुखेड मुखेड
उपजिल्हा तालुक्याच्या ठिकाणी आहे.
आपल्या इथं डॉक्टरसाठी पहिल्याच्या काळात रूम होती ग्रामपंचायतच्या शेजारी, आठवतं? आज जर तुम्ही सांगा माझ्यासारखे तुमच्यासारख्या गोरगरीब आपली इथं मोठ मोठी जनता आहे, गावकरी जेवढी गरीब गरीब घराण्यातली, प्रत्येक गोष्टीसाठी जर मुख्यतः जायचं म्हणलं तर आज दोनशे रुपये खिशातनं घालायला लागतात. तेच जर डॉक्टर आपल्या इथं घरापाशी असेल, फ्री मध्ये डॉक्टर सुविधा होत असेल तर तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही तुमच्या खिशातनं पैसे देताय का?
नाही, बरोबर आहे.
शासनाचा पैसा येतो आरोग्यासाठी. रो आज आपल्या इथनं आरोग्याचा विषय एवढा मोठा आहे, शासन निधी देतो तुम्हाला आरोग्यासाठी. खोटे आश्वासन का देता तुम्ही? काय सर्व नागरिकांना घरकुल मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार. गावातील हनुमान मंदिर बांधकामाची निधीची व्यवस्था करणार व सर्व मंदिरामध्ये सुशोभीकरण करण्यासाठी प्रयत्न करणार.
प्रयत्न भारी निघालाय आता.
स्मशानभूमीची कामं करणार.
कुलदीप निघाले, कुलदीप.
का
नाही नाही
काय झालं?
बुद्ध सात हजार रुपयाचं काय काम झालं तुमच्या इथं?
कुठं आहे ती बघा.
पैसे उचललेत, पैसे उचललेत, काम झालंय म्हणून.
स्मशान झालंय का? बुद्ध बुद्ध विहारांचं काम केलंय का काही?
नाही, काय नाही,
रांग रंगोळी साठ हजार रुपये कुठे गेले मग?
आलेच नाही तिकडे गावाकडे.
हा,
निधी आला नाही इथं.
आम्ही दाखवू ना ते प्रूफ.
काय अडचण नाही.
साठ हजार रुपये कुठे गेले विचारा सरपंचाला. मातंग समाजासाठी समाज मंदिर व स्मशानभूमीचे काम करणार झालं का?
नाही नाही.
हा, तुमच्या गावात रस्ता आहे का? गल्लीत बोर पाणी आहे का प्यायला? नाही. या इकडं सांगा.
त्याला त्याला सांगताय ना त्याला.
सरपंच ऐका ऐका, इकडे या, इकडे या. हम्म हा, अजून बर,
आतापर्यंत किती विचारल्या? हा? आतापर्यंत किती विचारल्या? आमचा सरपंच आमचा आम्हाला काम करणार, आमचा आम्हाला काम व्यवस्थित व्हायला.
हा हा, आमचं म्हणणं जर कामं केले त्याची माहिती द्या.
तुमचं म्हणणं काय? हा, काम व्यवस्थित व्हायला, आमचे आमचे काम व्हायला,
दाखवा दाखवा दाखवा.
काम सगळे झाल्या.
हा
गलीने तुम्ही तुरट टाकून बळी दिल्या, तुरट टाकून बळी दिल्या.
हा, मध्ये दिल्या, चांगली गोष्ट आहे.
हा, आता तिथं गट्टू झाला, गट्टू.
हा हा, बर, अजून आम्ही कुठे म्हणतो चांगलं नाही, आम्ही कुठे म्हणतो चांगलं नाही.
एवढ्या धावणीच्या एवढ्या लोकांकडे होते का लय कर रे कोणाची पुढे तिथून घेऊन जाय, वरी जाऊन रेकॉर्डिंग, वरी जा, वरी जा, वरी जाऊन रेकॉर्डिंग कर, वरी रेकॉर्डिंग करू दे, काय करू वरी जा, तिथं जाऊन कर बे.
तो तो त्याला काय होते? तू काय टेन्शन घ्यावा, तू काय राग करा तुम्हाला?
नाही तिथं जाऊन रेकॉर्डिंग कर मला, तिथं रेकॉर्डिंग काय करा, तिथं वरी जाऊन कर की धावणीच्या काय ऐकू आहे तुझं, तिथं जाऊन कर तिथं.
एक मिनिट ऐक, ऐक, एक मिनिट ऐक. आमचं म्हणणं काय नाही.
मंदिरामध्ये स्वतःच ग्रामसभा भरवल्यासारखं लोकांना माईकवरती अनाउन्सिंग केलं आणि लोकांमध्ये जनजागृती करण्याचं काम केलं. लोकांना सांगितलं की बाबा ग्रामपंचायतीचं काम काय असतं, ग्रामपंचायतीने काम काय केली पाहिजे, ती ग्रामपंचायतीने आजवर किती कामं केली, किती त्यामध्ये भ्रष्टाचार झाला असं देखील सांगण्यात आलं. परंतु त्याचा गैरफायदा घेत सरपंच आणि ग्रामसेवकांनी उलट या कार्यकर्त्याबाबत लोकांमध्ये संभ्रम पसरवला की महेश शिरोळे जो तक्रारी करतोय त्या तक्रारीमुळं तुम्हाला घरकुल मिळत नाही, तुमच्या योजना बंद पडलेल्या आहेत. परंतु हे सांगत नाहीत की आम्ही भ्रष्टाचार केलाय आणि त्याची तो माहिती मागतोय, त्याचं काम करतोय, हे सांगितलं जात नाही. म्हणजे चांगलं काम करणाऱ्याला किंवा भ्रष्टाचार बाहेर करणाऱ्याला कसं अडकवलं जातं त्याचं हे महाराष्ट्रातलं उत्तम उदाहरण आहे. आता हे साहजिकच सगळ्या गोष्टी घडल्यानंतर त्यांनी नांदेड जिल्हा परिषदेचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत त्यांच्याकडे रीतसर तक्रार केली. तसंच तालुका तहसीलदार जे आहेत राजेश जाधव म्हणून त्यांच्याकडे देखील तक्रार करण्यात आली. त्यानंतर मुखेड पंचायत समितीचे जे बीडीओ आहेत त्यांच्याकडे, म्हणजे ते बीडीओ म्हणून चंद्रशेखर रामोडे आहेत, त्यांच्याकडे देखील त्यांनी तक्रार केलेली आहे. तसंच विस्तार अधिकारी डी जोगवे जोगपटे यांच्याकडे देखील तक्रार करण्यात आलेली आहे. आता या तक्रारीची गांभीर्याने दखल घेऊन माननीय जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांकडे देखील तक्रार करण्यात आलेली आहे. आता जिल्हाधिकारी आणि सीओ या ग्रामपंचायतीवरती काय कारवाई करतात, म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणात असा अधिकार आहे की ते डायरेक्ट ग्रामपंचायतीची बॉडी देखील बरखास्त करू शकतात किंवा आणि चौकशी देखील लावू शकतात. एवढा अधिकार हा मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांना आहे. परंतु आता हे कारवाई करतील का हे देखील पाहणं महत्वाचं आहे. म्हणजे ग्रामपंचायतीमधला जो भ्रष्टाचार आहे हा एका ग्रामपंचायतीवरून पूर्ण महाराष्ट्राच्या ज्या ग्रामपंचायतींमध्ये भ्रष्टाचार सुरू असतो तो बाहेर निघायला सुरुवात होईल. एका ग्रामपंचायतीवरती कारवाई झाली तर इतर सगळ्या ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्रामसेवकाचे धाबे दणकतील. हेच अशा एका उदाहरणावरून आपल्याला पाहायला मिळतं. तर या कार्यकर्त्याला न्याय मिळावा हीच आपली देखील अपेक्षा. म्हणजे त्याचं जे योगदान आहे ग्रामपंचायतीसाठी, जीव धोक्यात घालून तो जो काम करतो त्या कामाला यश नक्कीच मिळालं पाहिजे. वरिष्ठ पातळीवरून देखील सदर कार्यकर्त्याला मदत झाली पाहिजे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.